नंतर काय म्हणे, पैसे घेतले म्हणे. आता काय म्हणताय, आता नुकसान होतंय म्हणे आपल्या. सुरुवातीला म्हणे दहा हजार मतदान घेईन, पण तो बाबा म्हणे मला चार लाखाची लीड आहे म्हणे. घे ना चार लाखाची लीड, घरात बसून चार लाख. तुला काय खुट्याला बांधून ठेवलं का आम्हाला? काय चार लाखाची लीड नाही. आता शेतकऱ्याचा पोरगा राहिलाय, तुमच्यासाठी भांडणार, तुमच्यासाठी लढणार, तुमच्यासाठी अर्ध्या रात्री रस्त्यावर येणार, तरुणांच्या प्रश्नासाठी आकांत करणार, तुमच्यासाठी वेळ प्रसंगी या व्यवस्थेला भांडणार. आणि म्हणून एक मुखानं एक विचारानं या ठिकाणी यावेळी मतदान करायचंय. काल परवापासून हे बाबा शूटिंग घ्यायला लागले, कोण आहे काय माहित नाही मला, तिथे कॅमेरा धरते काय चुकीचं बोलतोय का, मला वाटतं इलेक्शन कमिशनचं असेल कोणी, सॉरी मला माहित नाही, पण ठीक आहे, आपण गरीब आहे, आपल्याला काय माहित नाही. पहिल्यांदा निवडणूक लढतोय, सरपंचाची निवडणूक लढली, मला लोकांनी उभं केलं, निवडून दिलं, तसं मला काय वाटत नाही, माझी काय अवकात नाही लोकसभा लढायची, पण गोरगरीब जनतेने उभं केलंय, तरुणांनी उभं केलंय. तरुण म्हणाले मंगेश दादा तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है. आता मी आगे आगे तर चाललो, पण मागून येता का नाही काय माहिती आहे, सगळे सोबत आहे, तसे अजून तरी आहे. वातावरण चांगलं आहे. पैठणमध्ये, भोकरदनमध्ये, जाफराबादमध्ये, बदनापूरमध्ये, सिल्लोड सोयगावमध्ये प्रचंड असं वातावरण आहे. प्रत्येक जण खांद्यावर घेतो अंगा, जशी यात्रा काढतो ना म्हसोबा महाराजची, तशी यात्रा काढायला लागले गावागावातून या ठिकाणी. म्हण अरे ज्यांनी यांनी साहेब पंचवीस वर्षात यांनी एवढे नारळ फोडले ना, या आठ दिवसात एवढे नारळ या लोकांनी माझ्याकडून देवाला फोडून घेतले. देव या ठिकाणी आपल्याला पावणार नाही तर काय करेल? देवाने बघितलंय पंचवीस वर्ष का, मग आता हे काय करायला लागले? यांचं काय माहित आहे का, जो मुस्लिम समाज आहे आपला, मुस्लिम बांधव आहे, यांना हे काँग्रेस पार्टीवाले वोट बँक समजतं, वोट बँक. त्यांच्या विकासाशी काही घ्यायचं नाही, त्यांच्या रस्त्या पाण्याचं काही घ्यायचं नाही, त्यांच्या पोरांचं काही घ्यायचं नाही, पण मतदान आलं की आमचं वोट बँक आहे, मुस्लिम मतदान आम्हाला होणार आहे. मुस्लिम बांधवांनो, तुम्हाला हात जोडून विनंती आहे, काँग्रेस बघू नका, भाजप बघू नका. अब की बार ना कांग्रेस को देखो ना भाजपा को देखो, चाचा जान तुम्हारे बच्चों के हाथ में कोई पक्ष का झंडा नहीं देखना हमें, हमें तुम्हारे बच्चों के हाथ में किताब देखना है, उनको पढ़ाना है, लिखाना है सबको. इंशाअल्लाह यहाँ पे नौकरी को, हुद्दे को लगाना है. और मैं सबको बताता हूँ, सबको साथ लेके यहाँ पे चलेंगे, वो वाला नहीं सबका साथ सबका विकास, ये वाला अपने वाला किसान का बच्चा हूँ, सबको साथ लेके यहाँ पे चलूंगा. और कुछ लोग बोलते हैं कि अभी कांग्रेस आएगा सत्ते में. अरे काँग्रेस येऊन काय करणार आहे? या साहेबाला दोन हजार नऊ मध्ये या ठिकाणी लोकसभेला उभं राहिला तुमचा साहेब, आपला साहेब, आणि डायरेक्ट दोन हजार चोवीस ला इथं आलंय, प्रकट झालंय, पंधरा वर्ष झाले. अरे एक सत्तर वर्षाचा उमेदवार आहे, एक साठ वर्षाचा उमेदवार आहे, पंचवीस पंचवीस वर्ष तुम्ही गावात येत नाही, पंधरा पंधरा वर्ष तुम्ही येऊन बघत नाही. सत्तर सत्तर वर्षाच्या उमेदवाराला आमच्या वीस वर्षाच्या पंचवीस वर्षाच्या तरुणाच्या भावना काय समजणार आहे?
आपल्याला काय लागतं हे त्यांना कसं कळणार आहे? यांनी यांच्या बायका पोरांना मोठं केलं, बायका पोरांना यांच्या आमदार खासदार केलं आणि आपल्या पोरांना चटाया उचलायला, यांचे झेंडे उचलायला पार्टीच्या ठेवलं. आणि मग तुम्हाला सांगतो, यावेळी हुशार व्हा. तुम्ही जर का हे एक छोटस पिल्लू जर का त्या लोकसभेत पाठवलं ना, तुम्हाला सांगतो आपल्या जालना जिल्ह्याचं नाव देशभर गाजवल मी. तो आपल्या जालना जिल्ह्याचं नाव पूर्ण देशामध्ये आठ दिवसाला नॅशनल टीव्हीवर तुम्हाला बघायला मिळाल. आपल्या शेतीचे आंदोलन, आपल्या हमी भावाचे आंदोलन, आपल्या गाईच्या दुधाच्या भावाचे आंदोलन, आपल्या रस्त्यासाठी, आपल्या पाण्यासाठी. आज कशासाठी भांडायला पाहिजे होतं आपण? आपण औद्योगिक क्रांतीसाठी भांडायला पाहिजे होतं, आपण नोकरीच्या संध्यांसाठी भांडायला पाहिजे होतं, आपण रोजगारासाठी भांडायला पाहिजे होतं. पण आज आपण भांडतोय रस्त्यासाठी, पाण्यासाठी, लाईटसाठी. हे आमचं दुर्दैव आहे. याचं कारण असं आहे, ग्रामपंचायतच्या निवडणुकीला डोकं फोडाफोडी करणारे आपण या लोकसभेच्या निवडणुकीला डोळे लावून मात्र मागच्या पंचवीस वर्ष मतदान केलं. तो माणूस काय करतोय, कुठे जातोय, आमच्यासाठी काही बोलतोय का, आमच्या जिल्ह्याचं नेतृत्व करतोय, आम्ही आमच्या जिल्ह्याचं नेतृत्व त्या माणसाला सोपवलंय, आमच्या लेकरांचं आयुष्य, आमच्या लेकरांचं शिक्षण, आमच्या लेकरांचं आरोग्य त्या माणसाच्या हातात आहे, हे आम्ही बघितलं नाही. आम्ही आमची ग्रामपंचायत बघितली, मात्र खासदारकीच्या निवडणुकीला आम्ही काँग्रेस केला, भाजप केला, राष्ट्रवादी केला, शिवसेना केला आणि आमचं वाटोळं करून घेतलं. आणि म्हणून यावेळी तुम्हाला सांगतो, काँग्रेस बघू नका ना भाजप बघू नका, एक शेतकऱ्याचं तुमच्यातलं गरीब पोरग उभं राहिलंय. मा मायबाप आमदार खासदार नाही, माझ्याकडे करोडो संपत्ती नाही, माझ्याकडे आसामला शेती नाही, माझ्याकडे गाडी घोडे बंगले नाही, पण माझ्याकडे तुमच्यासाठी काम करण्याची जिद्द आहे, मला तुमच्यासाठी मरण्याची या ठिकाणी तयारी माझी आहे. तुम्ही फक्त एवढ्या वेळी साथ द्या. आणि संधी नाहीये, ही संधी नाहीये मायबाप. एक सरपंच उभं राहिलंय आणि म्हणतोय मला खासदार करा, ही संधी नाहीये, ही खूप मोठी जबाबदारी आहे. आणि आता फिरायला लागलो या जालना जिल्ह्यात तर आता कळलं केवढा मोठा जिल्हा आहे. तिकडं सिल्लोड सोयगाव त्या भागात गेलो, तिकडचे रस्ते, तिकडच्या नाल्या, तिकडचे ते काय शाळेची अवस्था, तिकडच्या घरांची अवस्था बघून असं वाटलं की आपण फार उशीर झालाय. पण अजूनही उशीर झाला नाही असं वाटतं. या लोकांच्या काळजामध्ये अजूनही लोकशाही जिवंत आहे असं वाटतं, शाहू फुले आंबेडकरांचे विचार अजूनही जिवंत आहे असं वाटतं, त्या छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे अजूनही लढायला तयार आहे, भिडायला तयार आहे असं वाटतं. म्हणून या ठिकाणी एक छोटस सरपंच, पंचवीस वर्षाचं पोरग, पंचवीस वर्ष सत्तेत असलेल्या माणसाला या ठिकाणी चॅलेंज करताय. भर उन्हात या ठिकाणी तुमच्या समोर चॅलेंज करतोय की आपलं सीट निघणार आहे, आपण निवडून येणार आहे. भारत देशात पहिल्यांदा या ठिकाणी इतिहास होणार आहे की या जालना लोकसभा मतदारसंघामधून एक पंचवीस वर्षाचं पोरग पंचवीस वर्ष सत्तेत असलेल्या माणसाला हरवून निवडून आलाय. आणि म्हणून पण त्याला एक करावं लागतंय तुम्हाला, तुम्हाला दोन दांडांत पाणी घालावं लागत नाही बरं का. मुस्लिम बांधव, माझ्या अठरा पगड जाती हो, लक्षात घ्या. एक साधारण पोरग उभं राहिलंय, आता जर का आपण निवडून नाही आलो पुन्हा कोणी उभं राहणार नाही, पुन्हा कोणी यांच्या नादाला लागणार नाही. तुम्हाला वाटतं ना एकटा अपक्ष काय करू शकतो? तुम्ही बघितलं ना मागच्या दोन वर्षात आपण काय करू शकतो? डंके की चोटवर बघितलं ना आपण काय करू शकतो? तुम्हाला सांगतो, या काँग्रेस पार्टीवाल्याला बंधन आहेत, पार्टीच्या ध्येय धोरणाच्या पुढे त्यांना जाता येत नाही. भाजप पार्टीवाल्याला बंधन आहे दादा, पार्टीच्या ध्येय धोरणापुढे त्यांना जाता येत नाही. आणि त्यांचे ध्येय धोरण काय? पार्टी बढ़ाओ, पार्टी को मजबूत करो, भाजप पार्टी को, काँग्रेस पार्टी को सक्षम करो, असे त्यांचे ध्येय धोरण आहे. अरे हा पट्ट्या शेतकऱ्याचा एकटा पक्ष म्हणून तुमच्यासाठी तिढा जातो आणि तुमच्या प्रश्नांवर त्या सगळ्यांना नडायची भिडायची ताकद ठेवतो. हे तुमच्या जीवावर. तुम्हाला माहितीये काँग्रेसवाला म्हणताय मला काँग्रेस पक्षानं उमेदवारी दिली, भाजपवाला म्हणतोय मला भाजप पक्षानं उमेदवारी दिली, मी शेतकऱ्याचा पोरगा म्हणतोय मला जनतेनं उमेदवारी दिली, मी जनतेचा आभार मानतो. आणि या ठिकाणी इतिहास एवढ्या वेळी आपल्याला घडवून आणायचं. हे बघा, तुम्हाला मी आवर्जून सांगतो, आपली आरोग्य व्यवस्था एकदम खालावलेली आहे. ज्या बेसिक गरजा दादा आपल्याला पाहिजे, चाचा जो होना चाहिए जरूरतमंद चीजें वो भी अपन को नहीं मिल रही है. आज एखाद्या ताईला हॉस्पिटलला घेऊन जायचं, प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये नेतात, सिजरचे दीड दीड दोन दोन लाख रुपये घेतात. आज पुणे मुंबई सारख्या दिल्ली सारख्या शहरामध्ये विकास झालाय, फ्री मध्ये सरकारी हॉस्पिटलमध्ये त्यांना इलाज मिळतोय. आज आपली अवस्था बघा, आज शेतकऱ्याला लाईटची रात्रीची लाईट मिळते, कंपन्याला दिवसा लाईट दिल्या जाते. आपली अवस्था बघा, आपली शिक्षण व्यवस्था बघा. या जालना जिल्ह्यामध्ये सत्तर ऐंशी पत्र्याचे कॉलेज उघडे करून ठेवले, दुकानदाऱ्या चालू केल्या, दहा दहा वीस वीस हजार रुपये तिथं डोनेशन आपले लेकरं भरता, कॉप्या करून त्यांना पास करण्याचं काम हे दुकानदार करता. आपलं शिक्षण उद्ध्वस्त करण्याचं काम केलं, आपली शिक्षण व्यवस्था भ्रष्ट करण्याचं काम केलं. आणि या ठिकाणी तुम्हाला सांगतो, ना रावसाहेब दानवे, ना कल्याण काळे, ना हा मंगेश साबळे, तुमचं आयुष्य भविष्य बदलण्याची ताकद कोणामध्ये नाही. तुमचं आयुष्य बदलू शकतं ते तुमच्या लेकरानं घेतलेलं शिक्षण, तुमच्या पिढ्यान पिढ्या बदलू शकतं ते तुमच्या लेकरानं घेतलेलं शिक्षण. म्हणून आपली शिक्षण व्यवस्था जर का मजबूत करायची असेल तर एका सुशिक्षित माणसाला त्या व्यवस्थेत पाठवा, एका शिकलेल्या माणसाला त्या व्यवस्थेत पाठवा. तो आपल्या देशाचे, आपल्या जिल्ह्याचे ध्येय धोरण ठरवेल, आपल्या पोरांसाठी नोकरीच्या संध्या आणेल, एम I D C आणेल, मोठमोठाले प्रकल्प आणेल. आज आपण शेतकऱ्याला राजा म्हणतो, कारण शेतकरी स्वतःच्या वावरात पिकवतो आणि स्वतः मेहनत करून काबाड कष्ट करून कमवून खातो. मात्र शेतकऱ्याच्या शेत जमिनीला जर का पाणी नसेल तर कसं पिकवायचं, कसं उगवायचं आणि कसं जगायचं हा प्रश्न शेतकऱ्यासमोर असतो. आज एवढ्या मोठमोठ्या गिरजा नद्या, पूर्णा नद्या आपल्या तालुक्यातून गेल्या.